हे का?
कोणती घ्या, मला माहित नाही.
नमस्कार मित्रांनो, मी अमित पाटील, संभाजीनगर. आमचे आज नवीन अन्नपूर्णा साऊथ इंडियन हॉटेलचे उद्घाटन झालेले आहे. हे उद्घाटन माननीय दहीहंडे साहेब यांनी केले. माझ्याकडे स्पेशल साऊथ इंडियनमध्ये इडली, डोसा, उत्तप्पा, चीज उत्तप्पा, मसाला डोसा, आप्पे, साऊथ इंडियन थाली, जे की ज्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे राईस राहणार आहे, ते माझ्याकडे फेमस आहे. आजपासून हे हॉटेल आपल्या सेवेमध्ये आम्ही चालू करत आहोत.
काय आपलं वैशिष्ट्य काय वेगळं? भरपूर हॉटेल आहे शहरामध्ये, तुमच्या इथे वेगळं काय?
माझ्याकडे वेगळं जर का म्हणायला गेलं तर साऊथ इंडियन थाली. साऊथ इंडियन थाली, ज्यामध्ये तीन प्रकारचे राईस, जे की lemon rice, curd rice, tomato rice, त्यानंतर त्यामध्ये एक इडली, एक उत्तप्पा, एक वडा, नंतर सांबर एक राहणार आहे. तर हे माझ्याकडे स्पेशालिटी राहणार आहे आणि एकदम कमी दरामध्ये मी हे ठेवलेलं आहे. त्याचा दर फक्त 140 रुपये आहे. यामध्ये हाफही केलं आहे आम्ही आणि फुलही केलेलं आहे, ज्यामध्ये हाफ मील्समध्ये तुम्ही तीन राईसपैकी एक राईस घेऊ शकता, बाकीचा जो मेनू असेल तो सेम असणार आहे. जर का अजून व्हरायटीज बघायला गेलो तर यामध्ये आपल्याकडे चीज, बटर आणि मेन म्हणजे यामध्ये आम्ही गावरान तुपामध्ये हे जे डोसे बनवतो आहे ते गावरान तुपामध्ये बनवतो आहे. हे माझ्याकडे स्पेशल आहे.
गावरान तुपाचा पहिल्यांदाच डोसा बघतोय आपण. काय अनुभव सांगाल? शहरामध्ये नाही तसा.
येस, गावरान तुपामध्ये जो खमंग वास गावरान तुपाचा येतो, त्यासाठी हे मी चालू केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघत असाल की लोक वेगवेगळे प्रयत्न करतात, त्यातून माझा हा एक नवीन प्रयत्न आहे की गावरान तुपामध्ये लोकांना त्याचा स्वाद यावा.
तुम्ही या क्षेत्रात येण्याच्या आधी तुम्हाला काय अनुभव हे क्षेत्र कसं निवडलं?
ओके, मी माझ्या ह्या क्षेत्रामध्ये मागच्या 1.5 वर्षापासून आहे. माझा करमाडमध्ये एक रेस्टॉरंट बिअर बार आहे, एक फॅमिली रेस्टॉरंट आहे वरुड फाट्याला आणि हे माझं तिसरं हॉटेल आहे, जे की मी साऊथ इंडियन फॅमिलीसाठी चालू केलेलं आहे. विशेषतः बघायला गेलं तर मी बेसिक एक इंजिनियर आहे, जो की मी कंपनीमध्ये जॉब करतो आणि सध्या मग मी आता हॉटेल लाईनमध्ये स्टार्टअप केलेलं मागच्या 1.5 वर्षापासून.
काय आव्हान करता?
लोकांना हेच आवाहन करेन, तुम्ही मला सपोर्ट करा. माझ्याकडची क्वालिटी आहे ती तुम्ही एकदा टेस्ट करा.
तुम्ही साऊथ इंडियन का निवडला?
साऊथ इंडियन जर का बघायला गेलं तर ह्या रस्त्यावरती साऊथ इंडियन कुठेच नाही आहे. साऊथ इंडियन जर का माणूस आपला सिडको बस स्टँडपासून जर का आला तर त्याला साऊथ इंडियनची ह्या रस्त्यावरती कुठेच चव नाही आहे. जर का बघायला गेलं तर फक्त दादा डोसा. सो कम्पॅरेटिव्हली आम्ही साऊथ इंडियन करण्याचा इथे प्रयत्न केला.
पत्ता सांगा नाही.
इथलचा पत्ता आहे भाग्यलक्ष्मी लॉज समोर, भाग्यलक्ष्मी लॉज समोर, जालना रोड, चिकलठाणा.
तुमच्या हॉटेलचं नाव आणि तुमचं नाव?
हॉटेलचं नाव अन्नपूर्णा साऊथ इंडियन. माझं नाव अमित पाटील. नमस्कार मित्रांनो, हा माझ्याकडचा फेमस मसाला डोसा, ज्यामध्ये मी तुम्हाला बिग साईज डोसा देतो. सांबर आहे, एक लसणची चटणी आहे, एक शेंगदाणा चटणी आहे आणि एक रेग्युलर आपली नारळाची चटणी आहे. जर का तुम्ही बघायला गेला असाल तर भरपूर ठिकाणी डोसा भेटतो, सांबारही भेटतो, पण तिन्ही प्रकारच्या चटण्या तुम्हाला फार तुरळक ठिकाणी बघायला भेटणार आहे, जे की स्पेशली हैदराबादमध्ये लसणची चटणी आपल्याला बघायला भेटते आणि नारळाची चटणी आपल्याला कर्नाटकामध्ये बघायला भेटते. आपल्याकडे औरंगाबाद किंवा मराठवाडा, महाराष्ट्र यामध्ये जर का बघायला गेलो आपण तर आपल्याकडे रेग्युलरली एक जी असते शेंगदाण्याची चटणी, आपण ती इथे औरंगाबाद किंवा मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण खातो. सो माझ्याकडचं स्पेशल ह्या तीन चटण्या आहेत, ज्याची चव तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही नक्कीच एकदा तरी व्हिजिट करा. अन्नपूर्णा रेस्टॉरंट, भाग्यलक्ष्मी लॉज समोर, चिकलठाणा, औरंगाबाद.
मी नीरज रामचंद्र वानखेडे, हॉटेल अन्नपूर्णा साऊथ इंडियन, संभाजीनगर, चिकलठाणा इथून बोलतो आहे. आमच्याकडे साऊथ इंडियन स्पेशल डिश आहे. त्याच्यात चटणी हे आमचं स्पेशल आहे. लसूण चटणी आहे, खोबरे चटणी आहे.
कोणती चटणी?
ही लसूण चटणी आहे.
दुसरी?
खोबरे चटणी. तिसरी पण खोबऱ्याची आहे, पण ही मिक्समध्ये आहे.
आता तीन चटण्या.
तीन चटण्या वेगवेगळ्या आहेत.
आता दुसऱ्याकडे मिळेल का?
नाही भेटत. आम्ही स्पेशल ठेवलेला आहे. मेंदूवडा आहे, इडली आहे, हे आमची स्पेशालिटी आहे.